राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच अहिल्यानगर, लासूर स्टेशन, बेंगलोर, इंदोर मंडी तसेच दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज नऊशे त्रेपन्न वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव तीन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार पाचशे तीन रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे नऊशे एकवीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार तीनशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे एक हजार एकशे बेचाळीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे चारशे चोपन्न वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार दोनशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे पाचशे आठ वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार दोनशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. आबाना येथे एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार पन्नास ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा दोन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद नऊशे रुपयापासून दोन हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. आबाना येथे पाचशे चौऱ्याऐंशी वाहनांची आवक आली होती. ला चांदवड येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार तीनशे नव्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार एकशे वीस रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार आठशे एकाहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकली. चांदवड येथे चारशे एकवीस वाहनांची आवक आली होती. येवला येथे सरासरी कांदा दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंधारसोल येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार नव्वद रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदा दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर येथे आज ब्याऐंशी हजार नऊशे पंच्याहत्तर कांदा गोण्यांची आवक आली होती. उच्च प्रतीचा दर हा बत्तीस गोण्यांना मिळाला तीन हजार पाचशे रुपये क्विंटलला. तर एक नंबर प्रतीचे कांदे दोन हजार पाचशे ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार सहाशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे पाचशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. तर लासूर स्टेशन येथे तीनशे पंचावन्न वाहनांची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला.
तर बेंगलोर येथे आज टोटल एक्केचाळीस हजार छप्पन्न कांदा गोण्यांची आवक आली होती. फुल बिग साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार तीनशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर इंदोर मंडी येथे आज ॲव्हरेज मोठे कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज नव्वद गाड्या विक्रीसाठी आला होता. आज एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट तीन हजार तीनशे ते तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर मोठा माल तीन हजार ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गुड क्वालिटी माल दोन हजार सातशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल क्वालिटी माल दोन हजार चारशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.